बघा, एक सायकलपटू सकाळी 11:30 वाजता 30 किलोमीटर प्रति तास वेगानं निघाला. दुसरा सायकलपटू त्याच वाटनं, असा एक शब्द प्रयोग त्याच्यामध्ये होता, लिहायचा राहिला. दुसरा सायकलपटू त्याच वाटेने दुपारी 2:30 वाजता ताशी 45 किलोमीटर प्रति तास वेगाने निघाला. तर दोन सायकलपटूची भेट किती वाजता होईल सर? प्रश्न समजेल अशा पद्धतीनं समजावून सांगा लेकरांनो. प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं पहिली गोष्ट, या प्रश्नाचं उत्तर काढत असताना पहिला सायकलपटू सकाळी 11:30 वाजता निघाला आणि त्याच्या मागाहून दुसरा दुपारी 2:30 वाजता निघाला. म्हणजे जर विचार केला तर या 2:30 मधून ही 11:30 पहिल्या सायकलपटूची ही वेळ या दुसऱ्या सायकलपटूच्या वेळेतून वजा जर केली तर आम्हाला सापडणारा वेळ किती हो? 11:30 नंतर 2:30 मोजा, 12:30, 1:30 आणि 1 2:30, म्हणजे ही वजाबाकी काय येणार? 3 तास. हा काय आम्हाला वेळेतील फरक लेकरांनो आम्हाला सापडतो. हा फरक आहे वेळेतला 3 तास. मग हा वेळेतला फरक 3 तास, याचा अर्थ पहिला सायकल स्वार 3 तास एवढं अंतर कापून गेला आणि नंतर मागाहून दुसरा सायकल स्वार निघाला. मग पहिल्या सायकल स्वारानं 3 तासामध्ये कापलेला अंतर किती बाबा? वाटल्याशी तर मांडतो. पहिल्या सायकल स्वाराने 3 तासात कापलेले, 3 तासात कापलेलं अंतर किती? आता वेळ आहे 3 तास आणि त्याचा वेग आहे 30 किलोमीटर प्रति तास. मग हा गुणाकार 90 किलोमीटर एवढं अंतर कापलं, एवढं अंतर त्यानं कापलं, हे उत्तर प्राप्त होते लेकरं.
लक्षात घ्या, हे 90 किलोमीटर इथं मांडा, असे मांडले सर. याला भागीला काहीतरी घ्यायचं, म्हणजे काय घ्यायचं? आता 90 किलोमीटर अंतर पहिल्या सायकल स्वारानं कापल्याच्या नंतर दुसरा सायकल स्वार निघाला आणि हा दुसरा सायकल स्वार निघाला 2:30 वाजता आणि त्याचा वेग आहे 45 किलोमीटर प्रति तास, अर्थात पहिल्यापेक्षा जास्त. मग सापेक्ष वेग किती हा प्रश्न आम्ही मनाशी विचारायचा, स्वतःच्या मनाशी. सापेक्ष वेग म्हणजे असते लेकरांनो ओव्हरटेकिंग. ओव्हरटेकिंग काय तर स्पीड, याला व्हेलॉसिटी सुद्धा तुम्ही म्हणू शकता. ओव्हरटेकिंग स्पीड काय बाबा? आता हा पहिला समोर गेला 90 किलोमीटर अंतर आणि दुसरा हा 90 किलोमीटर अंतर गेला असताना निघाला, याचा म्हणजे दुसऱ्याचा वेग 45, याचा 30. हा त्याला काय करणार? ओव्हरटेक करणार. मग या ओव्हरटेक स्पीडला, वेलॉसिटीला सापेक्ष वेग असं म्हणतात. मग हा काढायचा कसा? तर या दुसऱ्याचा वेग 45 किलोमीटर प्रति तास वजा पहिल्याचा वेग 30 किलोमीटर प्रति तास, ही वजाबाकी म्हणजे सापेक्ष वेग. म्हणजे प्रति तासाला तो 15 किलोमीटर अंतर कमी करावा लागला त्या फरकाच्या अंतरातील. म्हणून हा सापेक्ष वेग 15 किलोमीटर प्रति तास भागीला घ्या लेकरांनो. हा भाग 6 न जातो, म्हणजे 6 तासात ही त्यांची भेटीची वेळ आहे. भेटीची वेळ 6 तासाने ते एकमेकांना भेटणार. अर्थात दुसरा मागावून निघलेला सायकल स्वार 6 तासाने त्याला भेटणार, ओव्हरटेक करणार. भेटीची ॲक्युरेट वेळ किती बाबा? भेटीची वेळ तर हे जे 2:30 वाजता निघाला ना हा दुसरा, त्याच्यामध्ये हे 6 तास भेटीच्या वेळीचे ऍड करा 30, 6 2 8, 8:30 वाजता. मात्र 8:30 ही वेळ कधीची? तर 8:30ला आम्ही रात्र म्हणतो, सायंकाळ नाही म्हणता येणार. 8:30ले 8च्या नंतरचा वेळ हा गुड नाईट असते, म्हणजे हे रात्रीचे 8:30 आहेत, लक्षात घ्या, म्हणजे रात्रीचे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.
अंतर, वेळ, वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करतो.